तीनशे रुपये, पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, सहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, सातशे रुपये, सव्वा सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, साडेआठशे रुपये, नऊशे रुपये, पाच रुपये, पंचवीस रुपये,
सहाशे, सातशे, पाच, आठशे, नऊशे, सव्वा
एक हजार रुपये आप्पा, चला.
एक हजार रुपये, एक हजार पाच
पाच रुपये,
आहे का?
रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये करा बिट्टू.
अकराशे,
अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये,
तेराशे,
पंचवीस,
साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस
चौदाशे,
पंधरा,
रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये.
खाली खाली
कोणती खालची? खालची मारा,
कोणी नाही.
मारा, आडवी मारा.
हा,
मग
शेतकरी सोन
अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये,
बारा, सव्वा तेरा. आता जवळ जवळ आले विकायचं. चौदा
पासष्ट,
पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पाच रुपये, पंधराशे पंचवीस रुपये,
मांडा मग
तीस,
पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पंचावन्न रुपये, साठ रुपये,
पंचावन्न, पासष्ट,
पासष्ट
पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी,
पंच्याहत्तर.
मांडा मग
सोळाशे रुपये, सोळाशे रुपये करा. डबल टी सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये करा.
बाई आता बाजूला बरं का.
डबल टी बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सव्वा सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, सतराशे पंचवीस रुपये, सतराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, अठराशे रुपये, अठराशे रुपये, एक हजार आठशे रुपये करा.
सोळा, साडे सोळा, पन्नास मांडा.
डबल टी
बस काय डबल टी, डबल टी
यांची मिठाच यांना देऊन इकडे इकडे पाच.
बारीक आहे, चला.
मोठे मोठे
अरे आप्पा, एक सोना आहे, सोना, चला पाचशे रुपये.
पाचशे रुपये एक वार, पाचशे रुपये दोन वार, पाचशे रुपये तीन वार, दोनशे रुपये, साडेपाचशे रुपये होऊन घ्या तुम्ही. सातशे रुपये, सातशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, अरे फोडून दाखवा यांना. रुपये, पन्नास रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, हा ते पाहून घ्यायचं. आठशे पंचवीस रुपये, आठशे पंचवीस,
आमचे नाही भेट.
दहा रुपये, आठशे पंचवीस रुपये, आठशे पंचवीस रुपये करा.
त्याला जाऊ द्या ना.
जावळे ट्रेडिंग भेटतो. आठशे, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे, तेराशे रुपये,
संदीपला फोन लावा लगेच.
तेराशे
मग
सव्वा तेराशे रुपये, तेराशे,
पन्नास बोला.
दोन मिनिटं लगेच.
चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये,
पन्नास
पंचवीस,
पंचवीस, पंधराशे तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस, पन्नास, पंधराशे पन्नास, पंधराशे पन्नास रुपये,
पस्तीस,
हम्म? अठ्ठावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये करा.
साठ करा.
भेटू शंभर, दीडशे, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये करा.
हा, चला तीनशे चल भैया.
एच सातशे आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, सोळाशे पंचवीस रुपये, तीस रुपये, सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये करा.
बाराशे तेराशे चौदाशे सव्वा साडे माना पंधराशे माना सोळाशे पन्नास किती?
याला ते यो यो आहे ना शिलाजीत
जेपी शंभर, दीडशे, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये करा. एच सव्वा सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, साडे आठशे रुपये मानू का?
सव्वा हे ना मांडापूर.
एक हजार रुपये, एक हजार रुपये करा. माझा दोस्त. सातशे आठशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे पाहून घ्यायचे तुम्ही, हे फोडून दाखव.
पाच रुपये
चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये, पंधराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये.
मांडा पंधराशे
हा पत्तीस वडी देत ना.
तरी
पंधराशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये आपलेचे, सोळाशे इंची हा, सोळाशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, सोळाशे पंचवीस रुपये, तीस रुपये, सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये करा.
हा कपडे काढायचे
श्रीकांत शेठ. दोनशे, तीनशे रुपये, चारशे रुपये, साडेचारशे रुपये, पाचशे रुपये, सव्वा पाचशे रुपये,
पाचशे
आम्ही दोघं आलो आम्हाला म्हणलं
हा सहाशे रुपये, सहाशे, सव्वा सहाशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये आमचा भाऊ, सहाशे रुपये, सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये करा.
सहाशे सव्वा मांडा सातशे रुपये. हा
यम्म रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये,
सव्वा
साडे
साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये मांडू का रे?
बरं सव्वा तेराशे देते तुम्हाला.
साडे तेराशे रुपये, तेराशे पन्नास रुपये करा. पाचशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सतराशे रुपये, सव्वा सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये, अठराशे रुपये, सव्वा अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, दोन हजार रुपये,
पंधरा सतराशे पाच दोन हजार.
हा अंगास
पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर, दोन हजार पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकवीसशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये.
रीतसर मला विचारा. पन्नास पंच्याहत्तर मला मी दमलो मग बोलतो. हा रीतसर चिठ्ठी काढून दिली. हॅलो
तोही नाही आता. दोन हजार दोनशे रुपये, बावीसशे रुपये करा. श्रीकांत शेठ. साडेआठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस, अकराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, बाराशे रुपये,
एक हजार अकरा पन्नास
सव्वा
बाराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, बाराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये, पाच रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये करा.
मांडा. माल भारी कोणची
सातशे आठशे रुपये, बाराशे, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये. मार आडी मार.
अरे मार चल मार चल.
चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सव्वा पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस
सोळा पाच रुपये
सव्वा सोळा तीस पाच
रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, सतराशे रुपये, सतराशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, सतराशे पंचवीस रुपये, सतराशे पन्नास रुपये, सतराशे पन्नास रुपये, सतराशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर, सतराशे पंच्याहत्तर रुपये, सतराशे पंच्याहत्तर रुपये करा श्रीकांत शेठ.
पन्नास
सातशे आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, आठशे रुपये,
नवीन भोसले बोर्ड बरं का आज आजच बोर्ड आहे. अठराशे
किती
तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, साडे पंधराशे
अठराशे एकोणीसशे
पक्के आहेत का तुम्ही एकोणीस?
रुपये.
पक्के
हा
किती?
एकोणीसशे अठराशे एकोणीसशे
अठराशे रुपये, अठराशे रुपये,
एकोणीसशे माय अठराशे आमचे माय अठराशे
अठराशे रुपये, पाच रुपये, अठराशे पाच आले आम्हाला.
अहो तुमचे पाच कुठे एकोणीसशेला पक्के आहेत ना ते.
बर का
एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे पाच रुपये, एकोणीसशे पाच रुपये करा आमचे शेठ.
बर पाच करा आता त्यांना नाही द्यायचं ते
शंभर, दीडशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये करा याचे.
तेरा वन आहे
बोला. साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये करा बिट्टू.
चौदाशे
दोनशे तीनशे रुपये, सातशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, एक हजार पन्नास रुपये, अकराशे रुपये. ते पाहून घ्यायचं. हा मी लिलाव करणार.
बरं
अकराशे रुपये, अकराशे रुपये करा. साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये,
असं कमून आहे
पंधराशे
पंधराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस, पंधराशे पंचवीस, तीस, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये,
हा बीटवर द्या रे बुवा आता.
पंचावन्न.
पंचावन्न रुपये, साठ रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये करा जेटी.
तुम्हाला बोलायचं की किती?